नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत पंडित दीनदयाल उपाध्याय घरकुल योजना, ज्याच्या मार्फत घरकुल लाभार्थ्यांना 1 लाख रुपयेपर्यंत अनुदान मिळते. तर मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं होतं, लाभार्थ्यांच्या नावाने घर आले होते, पण त्यांना घर बांधण्यासाठी जागा नव्हते, त्यासाठी त्यांना आर्थिक अनुदानाची टंचाई होती. यासाठी शासनाने 1 लाख रुपये अनुदान देण्यासाठी जो GR निर्गमित केलेला होता त्या संदर्भातील माहिती आपण मागच्या व्हिडिओत पाहिलेलं होतं. तर याच्यामार्फत आपल्याला 1 लाख रुपये कशा तऱ्हेने मिळवायचा, यासाठी अर्ज कुठे करायचा, त्यासाठी कोणते कागदपत्रे लागणार आहेत, हीच माहिती आपण संपूर्ण या व्हिडिओत पाहणार आहोत. मित्रांनो, तत्पूर्वी चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्या या चॅनलवरती आपल्याला पाहायला भेटतील. तर मित्रांनो पहा, घरकुल लाभार्थ्यांसाठी जागा खरेदी करण्यासाठी शासनामार्फत 1 लाख रुपयाचं अनुदान मिळतं. त्यासाठी आपल्याला पंडित दीनदयाळ उपाध्याय घरकुल योजना यांच्यामार्फत हे पैसे दिले जातं. तर यासाठी आपल्याला कशा तऱ्हेने अर्ज करायचा थोडक्यात आपण समजून घेऊया. पंडित दीनदयाल उपाध्याय घरकुल योजना ही योजना कशा स्वरूपात आहे ते. तर मित्रांनो, ही योजना ग्रामीण भागातील गरीब कुटुंबांना स्वतःचे घर बांधण्यासाठी जागा खरेदी करण्यास हे अनुदान दिले जाते. योजनेचे अनुदान हे आधी 50,000 रुपये इतके होते, तर आता 1 लाख रुपयेपर्यंत वाढवले आहे. यामुळे घरकुल लाभार्थ्यांना जागा खरेदी करणे सोपे झाले आहे. ही योजना महाराष्ट्र सरकारच्या ग्रामविकास आणि पंचायत राज्य विभागाद्वारे राबवली जाते. पंडित दीनदयाल उपाध्याय घरकुल योजना ग्रामीण भागातील गरीब कुटुंबांना घरकुल बांधण्यासाठी जागा खरेदी करण्यास आर्थिक मदत करते. बरेच कुटुंबे केंद्र आणि राज्य सरकारच्या घरकुल योजनांसाठी पात्र असतात, जसे की pradhan mantri awas yojana ग्रामीण, शबरी आवास योजना, रमाई आवास योजना, पारधी आवास योजना, आदिम आवास योजना, अटल आवास योजना आणि पुण्यश्लोक अहिल्यादेवी आवास योजना यासारख्या ज्या घरकुल योजना आहेत, अशा लाभार्थ्यांना घर बांधण्यासाठी जागा नसते. त्यामुळे ही योजना त्यांच्यासाठी जागा खरेदी करण्यासाठी पैसे देते, जेणेकरून ते स्वतःचे घर बांधू शकतील. पंडित दीनदयाळ उपाध्याय घरकुल जागा खरेदी अर्थसहाय्य योजना ही योजना 2017 ते 18 मध्ये सुरू झालेली योजना आहे. मित्रांनो, ग्रामीण भागातील जमीन नसलेल्या गरीब कुटुंबांना घरकुल बांधण्यासाठी जागा खरेदीला आर्थिक मदत या योजनेतून दिले जाते. प्रत्येक लाभार्थ्याला आता 1 लाख रुपये अनुदान दिले जाणार आहे. केंद्र आणि राज्य सरकारच्या ग्रामीण घरकुल योजनांसाठी पात्र पण जमीन नसलेली कुटुंबे या योजनेचा लाभ घेऊ शकतात. तर या घरकुल योजना जागा खरेदीसाठी 1 लाख रुपये याच्यासाठी कोण पात्र असणार आहेत? तर केंद्र सरकारच्या pradhan mantri awas yojana ग्रामीण किंवा राज्य सरकारच्या रमाई आवास योजना, शबरी आवास योजना, आदिम आवास योजना यासारख्या योजनांसाठी पात्र असलेले लाभार्थी आणि घरकुल बांधण्यासाठी स्वतःची जमीन नसलेले ग्रामीण भागातील रहिवासी या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्ज करू शकतात. तर या योजनेसाठी अनुदान किती असणार आहे? मगाशी सांगितल्याप्रमाणे या योजनेअंतर्गत प्रत्येक लाभार्थ्याला 1 लाख रुपये अनुदान दिले जाणार आहे. हे अनुदान जागा खरेदी, नोंदणी शुल्क आणि इतर सरकारी खर्चासाठी वापरले जाऊ शकते. जमिनीचा आकार 500 चौरस फूटपर्यंत असावा लागतो. समजा तुम्हाला जागा खरेदीसाठी जवळपास 60,000, 70,000 किंवा 80,000 या दरात जागा मिळत असेल तर तुम्हाला शासनाकडून तेवढीच रक्कम दिली जाणार आहे. हे आताच्या नवीन GRमध्ये उल्लेख केलेला आहे. तशी सविस्तर माहिती तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या व्हिडिओ लिंकला क्लिक करून पाहू शकता. या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर या योजनेसाठी अर्ज कसा करावा लागणार आहे, तर यासाठी स्थानिक पंचायत समितीशी संपर्क साधू शकता किंवा गट विकास अधिकाऱ्याकडे अर्ज सादर करू शकता किंवा तुमच्या ग्रामपंचायतमध्ये जाऊन अर्ज सादर करावा लागेल. यासाठी आवश्यक कागदपत्रे जसे आधार कार्ड, बँक खाते तपशील, राशन कार्ड, मतदान कार्ड आणि इतर प्रमाणपत्रे द्यावे लागतील. अर्ज मंजूर झाल्यावर अनुदान हे तुमच्या दिलेल्या बँकेच्या तपशीलनुसार हे पैसे जमा केले जातात. याची प्रक्रिया मित्रांनो ऑनलाईन स्वरूपात नाही, ही ऑफलाईनच प्रक्रिया आहे. हे तुम्हाला स्वतः करावं लागणार आहे. यानंतर एक महत्त्वाचे अपडेट्स देखील आलेले आहे. या नवीन शासन निर्णयानुसार महाराष्ट्र शासनाच्या ग्रामविकास विभागाने 14 ऑगस्ट 2025 रोजी एक नवीन शासन निर्णय म्हणजेच GR जारी केला आहे. या निर्णयामध्ये वाढीव आर्थिक सहाय्याचा उल्लेख देखील केलेला आहे. तसेच 2 ऑगस्ट 2018 रोजी जारी केलेल्या एका पूर्वीच्या शासन निर्णयात घरकुल योजनेच्या लाभार्थ्यांसाठी शासकीय जमीन मोफत उपलब्ध करून देण्याची आणि अतिक्रमित शासकीय जमिनी नियमित करण्याची तरतूद त्या शासन निर्णयामध्ये केलेली आहे. मित्रांनो, या दोन अशा महत्त्वाच्या शासन निर्णयामुळे घर बांधणीसाठी जागा नसलेल्या कुटुंबांना मोठा दिलासा मिळणार आहे. त्यांना केवळ जमिनी खरेदीसाठी आर्थिक मदतच मिळणार नाही, तर शासकीय जमिनींचा वापर करण्यासाठी संधीही त्यांना उपलब्ध होईल. या योजनेमुळे महाराष्ट्रातील ग्रामीण भागातील गरजूवंत अशा जमीन नसलेल्या भूधारकांना मोठा आधार मिळेल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला नक्की कमेंट करून ठेवा आणि आपल्या इतर मित्रमंडळी यांना देखील पाठवून ठेवा. त्यांच्यातील कोणी गरजूवंत असतील तर अशांना देखील याचा लाभ घेता येईल तुम्ही दिलेल्या माहितीमुळे. तसेच मित्रांनो आणि भगिनींनो, तुम्ही देखील या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तुमच्याकरिता अशाच महत्त्वाच्या व्हिडिओ आणि अपडेट्स तुमच्यापर्यंत मी पोहोचवत राहीन. चला तर मित्रांनो, भेटूया पुन्हा अशाच आणखी एखाद्या नवीन माहितीपूर्ण व्हिडिओसह. तत्पूर्वी जय हिंद, जय महाराष्ट्र.